आहेत, बदल आहेत त्याच्यात.
तरी एक्झाम्पल?
अभ्यासाला बसतोय स्वतःहून.
बर.
हॅलो.
हॅलो, नमस्ते सर, प्राध्यापक लोंढे सर बोलतोय.
हां, नमस्कार नमस्कार, बोला ना.
हां सर, आपल्यापासून गेल्यानंतर आता आहे का सगळं व्यवस्थित?
आहे थोडा फरक आहे, पण लास्ट टाइम तुम्ही एक हे ठेवलं होतं आणि मी त्या मॅडमना मेसेजही टाकला होता, पण त्यांनी तो रीड नाही केला आणि मग नेक्स्ट डेला म्हणतात की अपॉइंटमेंट नाही आहे आत्ता, असं झालं होतं. तुम्ही काहीतरी एक सेशन काहीतरी ठेवलं होतं.
हो हो हो.
हां, तर त्याच्यामुळे ते कॅन्सल झालं, कारण ते त्यांनी जो टायमिंग सांगितला त्या टायमिंगला आम्ही घरी नव्हतो, असं झालेलं होतं.
ओके ओके.
हां, चालेल ना.
आता किती दिवस झाले असतील आपल्याला चालू केलं त्याला ट्रीटमेंट?
चालू करून नियर अबाउट 1 मंथ होऊन गेला असेल ना, 1 मंथ झाला असेल.
ओके. आता म्हणजे या महिन्यात तुम्हाला काय, म्हणजे ह्या एका महिन्यात काय काय बदल दिसले, त्यानुसार आपल्याला पुढचं सेशन घेता येईल म्हणजे?
आहेत, बदल आहेत त्याच्यात.
तरी एक्झाम्पल?
अभ्यासाला बसतोय स्वतःहून.
बर.
बाकी थोडंसं म्हणजे स्वतःची कामं स्वतः करायचा प्रयत्न करतोय थोडं थोडं, तेवढी नाही करत पण करायला लागलाय, म्हणजे आहे, पॉझिटिव्ह आहे थोडं थोडं.
आणि तो स्वतः काय बोलला की अभ्यासामध्ये त्याला काय फरक वगैरे जाणवतो, तुम्ही विचारला का त्याला काय?
हां, तो म्हणाला की आता बऱ्यापैकी गोष्टी राहत आहेत लक्षात आणि जास्त त्याच्यासाठी त्याला हे नाही करायला लागत, होत आहेत गोष्टी त्याच्या बऱ्यापैकी पाठ वगैरे असं म्हणतोय तो. चालेल चालेल, मग तुम्ही सांगा पुढच्या आठवड्यात कधीची अपॉइंटमेंट घेता येईल आपल्याला, कारण का आता या आठवड्यात पुढच्या आठवड्यात त्याची एक्झाम पण संपेल मला वाटते.
चालेल, करतील. हो. ओके.
हां, पुढच्या गुरुवारपर्यंत त्याची एक्झाम संपेल.
चालेल ना. ऑफिसमधनं येईल तुम्हाला फोन, मग त्यावेळेस सांगतील तुम्हाला.
असं आहे. चालेल चालेल, हरकत नाही sir. Thank you sir, thank you.
Okay, welcome, thank you.
Okay.